मोर्चा निघालेला काय रस्त्यांची अवस्था तुम्हीच सांगा ना आम्हाला काय इतकी वाईट परिस्थिती कधी होती का पस्तीस वर्षात एक दहा महिन्यात परिवर्तन केलं ना दहा महिन्यात परिवर्तन केलं बोला बाकी विरोधकांचा असा आरोप आहे की हे जे आहे निवडणुकीची तयारी प्रभाग राहत आहे विरोधकाचं असं म्हणणं आहे असं म्हणणं आहे ना त्यापेक्षा तुम्ही काम करा ना आम्हाला म्हणणं मांडूनच का देतात काय तिथे रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणे काढली जातात टेंडर काढतात मला असं वाटते जिद्दीश ठाकूर यांच्या बाबतीमध्ये अडसष्ट कोटी पन्नास कोटी साठ कोटी ते काय बोलायचे तीन तीन टेंडर एक एम ए काढते एक पीडब्ल्यूडी काढते एक महानगरपालिका काढते महानगरपालिका पण दुसरं काढते त्याच्यावर आणखी काय बोलू मी जेव्हा जेव्हा निघतो फक्त पस्तीस वर्षांचा विकास हा मोजवला जातो पस्तीस वर्षातल्या सगळ्या आमदारांची खासदारांची मंत्र्यांची नावं काढायची का रामभाऊ नाईक कोण होते विष्णू सम्राट कोण होते वनगा कोण होते अशोक मोडक कोण होते रायकर कोण होत्या डावखरे कोण होते डाव कोणत्या पक्षाचे होते गावी कोण होते तर त्याच्यामुळे मला पस्तीस वर्षावर बोलायला लावू नका उद्याला मी होल्डिंग लावेल मी उद्याला होल्डिंग लावेल का पस्तीस वर्षातले आमदार खासदार विधान परिषद शिक्षक मतदारसंघ ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यावर असलेल्या आमदारांची नावं मला लावायला लावू नका त्या पातळीला आम्ही कधी गेलो नाही जाणार नाही परत पस्तीस वर्ष बोलला तर कोण कोणाचे वडील कुठे होते ती सगळी आधी माझ्याकडे तयार आहे मोठ्या प्रमाणात मॅरेथॉन पण नाही होत खड्ड्यामुळे काय सांगणार अधिकारी असं म्हणणं आहे की खड्डे जागत आहे त्यामुळे गेल्या वर्षी पर्यंत आम्ही मॅरेथॉन घेतली भारतातली भारतातली पाच मॅरेथॉन होतात पूर्ण बेचाळीस किलोमीटरच्या ज्या आहेत ना त्या अख्ख्या भारतात पाच होतात पुण्याची पण फुल मॅरेथॉन नसते मुंबईला धावणारे पण येऊन सांगतात का वसई सारखी मजा नाही आता दुर्दैव आहे त्याच मुळे देशभरात वसई विरारचं नाव व्हायचं तीच जर तुम्ही बंद केली धन्यवाद आभारी राहतील मुलं आभारी चर्चा केली होती का सिद्धी ठाकूर यांनी त्याच्या बाबतीमध्ये सविस्तर बोलले माहित उत्तर सविस्तर दिली लक्षात आलं का सविस्तर उत्तर दिले तर रिपीट काय करू ते आपजात से निजात कधीपर्यंत खड्डे भरले अभि आज तो मोर्चा निकाला निवेदन दिया अपेक्षा करता हूँ इस पंद्रह दिन महीने में रिजल्ट अच्छा आएगा स्टेप बाय स्टेप अब कोर्स पंद्रह दिन रिजल्ट नहीं आता है मैंने मेरे भाषण में कहा अगला मोर्चा इतनी शांति से नहीं रहेगा